थोडेसे मनातले.
नमस्कार, मी अश्विनी अरविंद. प्रथम कवितेचे अभिवाचन करण्याची संधी मला दिल्याबद्दल मी सुप्रसिद्ध कवी सुभाषदादा तोंडोळकर यांचे मनापासून आभार मानते. सुभाषदादांची साहित्य संपदा विपुल आहे. त्यातील उणं दुणं नावाची कविता मी आज आपल्या समोर सादर करणार आहे. सुभाषदादांनी या कवितेत पती पत्नीने एकमेकांना सावरून आयुष्य कसं साजरं करावं हे अगदी नेमकं सांगितलं. कसं होतं ना, अशाच एखाद्या क्षणी ती त्याच्या आयुष्यात येते. दर्द की शाम हो या सुख का सवेरा हो, सब गवारा है मुझे साथ बस तेरा हो, म्हणत त्यांचा संसार तर सुरू होतो. गोष्टीतल्या राजा राणीची गोष्ट जरी आणि ते सुखाने नांदू लागले म्हणून संपत असली तरी खऱ्या आयुष्यात तर ते आत्ता कुठे सुरू होते. लग्नानंतर तर खरं आयुष्य कळतं. अनेक कटुगोड प्रसंगातून जात जात हे नातं समृद्ध होत जातं. म्हणतात ना, जिंदगी संवारने को तो जिंदगी पड़ी है, चलो वो लम्हा संवार ले जहाँ जिंदगी खड़ी है. होणारे वादविवाद, समज गैरसमज या सगळ्यात वाहून न जाता जर छान सहजीवन जगायचं असेल तर किती अंतर्मुख होऊन विचार करावा लागतो बरं. कवितेच्या समारोपात छोट्या छोट्या गोष्टींचाही ताण घेऊन नाराज होणाऱ्या आपल्या पत्नीची समजूत काढताना सुभाषदादा आपल्या पत्नीची समजूत काढताना सुभाषदादा म्हणतात, तरी बरं माझा मूळ पिंड रसिकतेचा असल्याने मी आयुष्यात कोसळणाऱ्या सुखदुःखांच्या सरींचाही हळूहळू जाणीवांचा अक्षरशः श्रावण केला. तर आता ऐकूयात सुभाषदादा तोंडोळकर लिखित एक संवेदनशील कविता, जिचं शीर्षक आहे उणं दुणं. उणं दुणं काढायचं म्हणलं तर अख्खं आयुष्य पुरलं नसतं. उणं दुणं काढायचं म्हणलं तर अख्खं आयुष्य पुरलं नसतं. तुझाही जीव गेला असता आणि माझंही जगणं संपलं असतं. खरं तर कसं कळत नाही तुला, खरं तर कसं कळत नाही तुला. काही वेदना फक्त भोगायच्या असतात आणि उरलेल्या जाणीवा केवळ अनुभवायच्या असतात. त्यावर शब्दांचं आवरण घालत बसलं तर मूळ गांभीर्यच हरवून बसतं. त्यावर शब्दांचं आवरण घालत बसलं तर मूळ गांभीर्यच हरवून बसतं. उणं दुणं काढायचं म्हणलं तर अख्खं आयुष्य पुरलं नसतं.
इतकं बारीकसं कळायलाही कधी कधी तुझ्यासारखं पूर्ण आयुष्य सरतं. इतकं बारीकसं कळायलाही कधी कधी तुझ्यासारखं पूर्ण आयुष्य सरतं, जे धड कळतही नाही न धड वळतही नाही. तरी बरं मी प्रत्येक सरीचा श्रावण केला. मी प्रत्येक सरीचा श्रावण केला. धन्यवाद.